श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आज मी आपल्या चॅनलवर दुसरा लॉंग व्हिडिओ टाकलेला आहे बघा. आता त्याच्यामध्ये सकाळचं रुटीन मी शेअर केलेलं आहे तुमच्यासोबत, किंवा मी भाज्या कोणत्या बनवल्या त्याची पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आता गावाकडे तुम्हाला तर माहितीच आहे, नेटवर्क प्रॉब्लेममुळं थोडंसं आवाज थोडा थोडा खरखरलेला आहे. आणि मी काल जो टाकला होता त्याच्यासोबत दिदुबाळ होतं, दिदुबाळानं मला त्याच्यात मदत केली होती. आणि आज मी स्वतःहून पहिल्यांदाच लॉंग व्हिडिओ टाकला आहे ती म्हणजे माझी मी स्वतः टाकलेला आहे. त्यामुळं थोड्याफार तर चुका माझ्याकडनं झालेल्याच आहेत, त्या चुका तुम्ही प्लीज समजून घ्या आणि माझा लॉंग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि लॉंग व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा, एवढीच माझी इच्छा आहे. थोड्याशा चुका झाल्यात पण प्लीज मला सपोर्ट करा आणि समजून घ्या. हळूहळू मी शिकते, कारण कोणी पण हळूहळू शिकतं हो की नाही, कोणीतरी काय आपल्या आईच्या पोटातून शिकत शिकून येत नाही. थोडंसं शिकताना थोडासा प्रॉब्लेम येतो आहे. आणि गावाकडं म्हणजे रेंजचाही प्रॉब्लेम असतो आहे तर तुम्हाला माहितीच आहे, त्याच्यामुळं मला जरा प्रॉब्लेम येतो आहे. तरी पण मी प्रयत्न करते. माझा लॉंग व्हिडिओ कसा वाटतो आहे ते नक्की बघा. त्रिकोणी खाली दिलेल्या त्रिकोणी आयकॉनवर गेल्यानंतर तुम्हाला माझा लॉंग व्हिडिओ बघायला मिळेल. त्रिकोणी आयकॉनवर क्लिक करून नक्की.